पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने गर्भवती असलेल्या तनिषा भिसे यांच्या उपचारासाठी कुटुंबियाकडून दहा लाखाची मागणी केली. पैशाअभावी वेळेत उपचार न दिल्यामुळे तनिषा भिसे यांचा मृत्यू ओढवला, असे अनेक आरोप भिसे कुटुंबियांनी केले. या घटनेनंतर पुण्यासह राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय. मात्र मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने भिसे कुटुंबियाचे आरोप फेटाळले असून सदर प्रकाराची रुग्णालयाकडून चौकशी सुरू असल्याचे सांगितले होते. तनिषा भिसे यांचे पती सुशांत भिसे हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक आहेत. आमदारांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून रुग्णालय प्रशासनाला विनंती करूनही रुग्णालयाने उपचार देण्यास नकार दिला. दहा लाखाची मागणी केली हे बाब आता रुग्णालयानेही मान्य केली. आता या प्रकरणात अनेक नवीन वळण पाहायला मिळत आहेत. या प्रकरणाने आता कोणतं नवीन वळण घेतले जाणून घेऊयात स्टार महाराष्ट्राच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने शनिवारी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. रुग्णालयाने जाहीर केले की आता आपत्कालीन उपचारासाठी रुग्णांकडून आगाऊ रक्कम मागण्याची पद्धत बंद केली जाईल. रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी सांगितले की हा निर्णय रुग्णालयाच्या व्यवस्थापन आणि विश्वस्त मंडळाच्या बैठकीमध्ये घेतला गेलाय. या निर्णयापूर्वी रुग्णालयाने एका महिलेपासून दहा लाख रुपये आगाऊ मागितले होते. तीस वर्ष तनिषा भिसे या महिलेचा मृत्यू झाल्यामुळे रुग्णालयावर तीव्र टीका करण्यात आली होती. तनिषा भिसे हे भाजप आमदार अमित गोरखे यांच्या वैयक्तिक सचिवांची पत्नी होती. प्रसूती कळा सुरू झाल्यामुळे तनिषा भिसेंना मंगेशकर रुग्णालयामध्ये नेण्यात आले. मात्र तिथे दहा लाखाची आगाऊ रक्कम मागितल्यामुळे त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये शिफ्ट करण्यात आलं. पण या सगळ्या गदारोळामध्ये त्यांचा मृत्यू झाला. नंतर ती दुसऱ्या रुग्णालयात गेली, परंतु प्रसूतीनंतर रक्तस्रावामुळे तिचा मृत्यू झाला. या घटनेमुळे रुग्णालयाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. निदर्शकांनी रुग्णालयाच्या व्यवस्थेला कठोर शब्दात धारेवर धरले. त्यानंतर रुग्णालयाने आगाऊ रक्कम घेण्याची पद्धत आता बंद करण्याचा निर्णय घेतला. इतकंच नाही तर सोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट या प्रकरणात घडली, ती म्हणजेच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर घैसास यांनी या घटनेनंतर राजीनामा दिला. रुग्णांच्या अनुभवातील अडचणी पाहता त्यांनी स्वतः हा निर्णय घेतल्याची माहिती समोर आहे. तनिषा भिसे या रुग्णांच्या उपचारावर झालेल्या वादामुळे या घटनेला आता वेगळंच वळण भेटले. ते म्हणजेच डॉक्टर घैसास यांनी रुग्णालयाच्या प्रशासनाला त्यांचा राजीनामा अधिकृतपणे सादर केला असून या निर्णयामुळे वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ माजली. तनिषा भिसे या अल्पवयीन रुग्णांच्या उपचारासाठी डॉक्टर घैसास यांनी एक विशिष्ट रक्कम भरण्याची अट ठेवली होती, असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला. या आरोपानंतर सोशल मीडियावर रुग्णालयाविरुद्ध तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून अनेकांनी अशा प्रकारच्या वर्तणुकीचा निषेध करत रुग्णालयाच्या प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी केली.
या प्रकरणामुळे वैद्यकीय क्षेत्रातील नैतिकतेची, जबाबदारीची आणि रुग्णांच्या अधिकाराची महत्त्वपूर्ण चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. रुग्णांच्या कुटुंबियांनी आता न्यायाची मागणी केली आहे. तसेच दोषी व्यक्तीवर कारवाई होऊन अशा घटनांना पुन्हा घडू न देण्यासाठी रुग्णालय प्रशासनाने कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षाही व्यक्त केली जाते. याच दरम्यान डॉक्टर घैसास यांचे समर्थक आणि काही रुग्ण सोशल मीडियावर त्यांच्या समर्थनात बोलत असून त्यांनी डॉक्टर घैसास यांनी दिलेल्या उत्कृष्ट वैद्यकीय सेवाचा उल्लेख करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले. या प्रकरणाचा संपूर्ण तपशील लवकरच स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. रुग्णालय आणि वैद्यकीय प्रशासनासाठी ही एक मोठी आव्हानात्मक स्थिती निर्माण आहे. तसेच डॉक्टर केळकर यांनी रुग्णालयाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद सुद्धा घेतली. मात्र पत्रकारांच्या प्रश्नाची उत्तरं न देताच ते अर्ध्यातूनच उठून गेल्याचं पाहायला मिळालं. आता या प्रकरणामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर काय कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.